हिवाळा सुरू झालं की मस्त बाजारात ताजी ताजी मस्त मेथीची भाजी येते. मग त्या भाजीपासून आज आपण मस्त हॉटेल किंवा ढाबा स्टाईल लसुणी मेथी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या घरातल्या साहित्यापासून अशी चमचमीत भाजी करताल तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर या ठिकाणी मी एक मध्यम आकाराची मेथीच्या भाजीची जुडी घेतलेली होते, त्याला निवडून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले या ठिकाणी घेतलेले आहे आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेलं घ्यायचं, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी 4 चमचे तेल कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि त्याचबरोबर घेतलेला कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर आपल्याला छान परतून घ्यायचा. हलकंसं रंग चेंज झालं की टोमॅटो टाकायचं. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी आलं लसणाचं जाडसर असं कुटलेला ठेचा टाकून घेतलेला आहे, म्हणजेच आलं लसूण यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलेली मेथी सगळी यामध्ये टाकून घेतलेली आहे, मुठभर कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेला आहे. मेथीच्या भाजीचा हलकासा कडवटपणा नाही होण्यासाठी थोडीशी कोथिंबीर जास्त वापरायची या ठिकाणी. पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर हळद आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, मीठ बेताने टाकायचं, पालेभाज्यामध्ये थोडंसं कमीच लागतो. त्यानंतर इथे मी साधारण अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चमचाभर लोणी किंवा बटर टाकून घेतलेलं आहे. झाकून ठेवूया सगळं मिक्स केल्यानंतर. तर आता 2 मिनिटांसाठी झाकूया, गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे. यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या वाटणामुळेच आपली लसुणी मेथी मस्त खमंग लागते. तर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, 3 चमचे इतकं फुटाण्याची डाळ आणि 5 ते 6 लवंगा, 2 ते 3 हिरव्या वेलच्या, 5 ते 6 इथे मी काजू टाकून घेतलेला आहे. तीळ छान तडतडू लागलं, सगळे जिन्नस छान असं भाजल्या गेलं, हलकंसं गरम झालं की यामध्ये 2 चमचे इतकं बेसन पीठ टाकून घ्यायचं. इथे मी काय गॅस बंद केलेला आहे, त्यानंतरच परतून घेतलेलं आहे बेसन पीठ. छान असं याचा कच्चेपणा गेलं की थंड झालं की मिक्सरला याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या मेथीच्या भाजीला तेल सुटलेलं आहे, सगळे जिन्नस छान नरम झालेलं आहे. तयार करून घेतलेलं आपलं जे वाटण होतं किंवा परतून घेतलेलं मसाला होतं त्याचा पावडर तयार करून घेतलेला आहे, ते यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन एक अर्धी वाटी इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्स करूया, सगळे जिन्नस छान असं शिजून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटू लागलं की समजायचं आपलं भाजी छान असं तयार झालेली आहे. सगळे मसाले छान असं शिजल्या गेलेले आहे. आता यावेळेस आपल्याला लास्टला टाकायचं आहे फ्रेश क्रीम. तर इथे मी पाव कप इतकं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. तर एवढ्या भाजीचं एवढं पुरेसं आहे, तर नक्की टाका, नसेल तर दुधावरची साय फेटून टाका, काही हरकत नाही. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की मस्त अशी आपली लसुणी मेथी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आता लसुणी मेथीला वरतून तडका द्यायचा आहे.
तर इथे मी लसुणी मेथीसाठी तर या ठिकाणी तडका पॅनमध्ये 1-2 चमचे तेल आणि साधारण 20 ते 25 लसूण पाकळ्या बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. बेडगे मिरची पावडर साधारण पाव चमचा यामध्ये टाकून मिक्स केलेलं जे लसुणी तडका आहे वरतून टाकून घेतलेला आहे. मस्त खमंग अशी भाजी तयार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.